मोदीने सतत एक गोष्टीची मागणी केली की मला चारशे जागा द्या चारशे फार आणि ह्या चारशे फाडचा त्यांचा हा मारण्याचा आग्रह हा आम्हाला कोणाला काही संशय निर्माण करणारा होता असं काही केलं असतं की तुम्हाला बघायला मिळालं असतं त्याची एक गोष्ट शक्य नाही असं जर तुम्हाला दिसलं तर मला असं वाटतं अशा फासनाही काही अर्थ नाही ही गोष्ट खरी आहे की निवडणुका आणि तो कालावधी सोडल्याच्या नंतर कधी काही केंद्रातले मंत्री असो काही उद्योजक असो हे भेटत नाहीत असंही मी काही म्हणणार नाही आणि ही वेळी गोष्ट खरी आहे की अनेक वेळेला मी अजित पवार यांना घेऊन सुद्धा अनेकांच्या भीती त्यांना एक माहिती हवी त्यांच्या वृत्ती व्हाव्यात या दृष्टीने करत असते आणि अशा वेळेला म्हणजे देशाचे गृहमंत्री त्यांना मी एकदा काही तीन चार वेळेला भेटलं असते शिष्टमंडळ मी घेऊन भेटलं મહારાષ્ટ્ર ઉષાતા ધંધાથી કંઈ નવતી ત્યાં તેમના મેં જાણો તેમજ શેવટી સાધન જીવન કામ અધિકાર ઘટક त्यांच्याशी सुस्वाद ठेवणं हे गरजेचं असतं पण सुस्वाद ठेवला घेतला याच्यातून लगेच ते कार्यच करत होते असं म्हणण्याचे असणे आणि म्हणून मी सुरुवातीलाच उत्तर दिले की प्रत्यक्ष काय घडले असं काही घडलं का असं काही राज्य स्थापन केलं का असे कळयचे पण मुळात यामध्ये अदानींचं नाव आल्यामुळे म्हणजे अमित शहाना भेटणं हे साहजिक आहे राजकारणामध्ये वरिष्ठ पदावर ब बस बसलेल्या नेत्यांना भेटावंच लागणार पण अदानींच्या घरी का भेटले हा एक खूप मोठा प्रश्न चर्चेला जातो आहे तर त्याला काय उत्तर असेल तुमचं घरी घेशा घरी कधी किंवा महाराष्ट्राचे जे मुख्य उद्योजक आहेत इन्वेस्कर या लोकांच्या घरी मी अनेक जण जात असतो आजही जास्त कधी संधी नाही येत आणि आजही त्यांची महाराष्ट्रामध्ये उंची इन्व्हेस्टमेंट आहे आणि उंची इन्व्हेस्टमेंट त्यांचे आणखी काही त्यांच्या काही नवीन फटाळण्याचा विचार आहे आणि महाराष्ट्रातली त्यांची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती ही ज्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेला गोंदी आणि भंडारा या परिसरामध्ये एन जी केली त्याचं उद्धा तर मीच केलेलं होतं त्या भागामध्ये कोणसाच्या काही खाणी डेव्हलप करण्याचा विषय होता त्याच्यात त्यांनी लक्ष घातलं केंद्र सरकारने ते काम त्यांना दिलं त्यावेळेला त्यावेळेला काही भाजी भातल्यासारखं नव्हतं आणि ते काम त्यांनी पूर्ण केलं या काई काई हो त्या संदर्भात काही कार्यक्रम होते त्या कार्यक्रमाला मी गोंदियाला स्वतः गेले नव्हते त्यामुळे जे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठं काम करू इच्छितात अशांच्या कामाला भीती देणं त्यांच्याशी दे दे सूचना ठेवणं या गोष्टी गरजेच्या असतात राज्य म्हणजे सर, सर राज्याच्या सगळ्या सध्याच्या राजकारणावर नजर टाकता आणखी एक प्रश्न येतो तो, तो म्हणजे रेवडीला जे विरोध करत होते ते आता उघडपणे जास्तीत जास्त लोकांना थेटपणे देण्यासाठी आणि मग लाडकी बहीण सारखी योजना असेल किंवा अनेक योजना या थेट बेनिफिट देणं अशा स्वरूपाचं जे राजकारण होताना पाहायला मिळतं त्याकडे तुम्ही कसं बघता कारण राज्याची आर्थिक स्थिती ही डबगाईला आहे असं चित्र एकीकडे येतं आणि एकीकडे पैसा खूप मोठ्या प्रमाणावर वाटला जातो लोकस लोकसभेच्या द्यावे निवडणूक आल्या आणि त्या काळामध्ये मोदींनी सतत एक गोष्टीची मागणी केली की मला चारशे जागा द्या चारसो फार आणि ह्या चारसो फाडचा त्यांचा हा मागण्याचा आग्रह हा आम्हाला कोणाचा काही संशय निर्माण करणारा होता सरकार बांधायचं असेल तर पाचशे अठ्ठ्याऐंशीचे लोकसभेचे स्टेंट असेल त्याला चारशेची गरज भासत नाही त्याच्यामध्ये एकावन्न टक्के पंचावन्न टक्के दोन जरी आले तरीसुद्धा सरकार बनू शकते असं असताना ते चारशे म्हणत होते आणि ती चारशे का त्यांच्या काही सरकारांनीच सांगितलं त्यांचे ते हेगिरे नावाचे सरकारी ते राज्यमंत्री होते आणि कर्नाटकातले होते त्यांना फर्स्ट हा विचारला होता तेव्हा त्यांनी स्वच्छ सांगितलं की जो जोपर्यंत चारशे सदस्य आम्हाला मिळत तो तोपर्यंत संविधानात आम्हाला काही परिवर्तन करायचे ते करता येणार नाही अशा सरकार तर त्यांच्या दुसऱ्या सरकारी राजस्थानमधल्या एक महिला संसद त्यांनी हेच उत्तर दिले होतं उत्तर प्रदेशमधल्या त्यांच्या आणखी एका संसदेच्या सदस्यांनी हेच उत्तर दिलं होतं आणि त्यामुळे साहजिकच आम्हाला लोकांच्या निदर्शनामुळे असाले हे चारशे चारशेचा जो अग्र चाललेला आहे याचा अर्थ या देशाच्या डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला खिलवाड करणं त्याच्यामध्ये काहीतरी त्यांना हवं तसं परिवर्तन करणं हा त्याच्यामध्ये दृष्टिकोन <laughs> दिसतोय आणि त्याला आमचा सक्त विरोध होता अशी भूमिका आम्ही सतत या निवडणुकीमध्ये घेतली